मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यात लागली गळती. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यात पहिल्याच पावसात गळती सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. काम निकृष्ट दर्जाचं असल्यानं मनसेकडून याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. बोगद्यात गळती सुरू झाल्यामुळं जीव मुठीत धरून प्रवासी येथून प्रवास करीत आहेत. ठेकेदारांची चौकशी करण्याची मागणी मनसेकडून करण्यात येते आहे. याबाबत या पार्श्वभूमीवर काम निकृष्ट दर्जाचं असल्यानं मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी त्याची पाहणी केली आणि या संबंधित ठेकेदाराची चौकशी व्हावी. सदरचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असून करोडो रुपये अक्षरशः पाण्यात गेल्याचं मत वैभव खेडेकर यांनी व्यक्त केलं आहे. या ठेकेदार आणि प्रशासन याला जबाबदार असून याची विशेष चौकशी करण्यात यावी, अन्यथा मनसे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही वैभव खेडेकर यांनी या गळतीनंतर दिला आहे. मुंबई गोवा महामार्ग हा सातत्यानं अनेक विषयांनी चर्चेत आला आहे. निकृष्ट दर्जाच्या कामांनी तर हा मुंबई गोवा महामार्ग प्रसिद्धीला आला आहे. गेल्या वर्षी चिपळूण बहादूर शेख येथील उड्डाण पूल काम सुरू असतानाच कोसळला आहे. ते काम तसंच अर्धवट असताना आज कशेडी बोगदा हा प्रवासाला सुरू झाला, मात्र पहिल्याच पावसात या कशेडी बोगद्यात गळती लागल्यामुळं एकंदरीतच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याला पहिल्याच पावसात लागली गळती. प्रवासी प्रवास करता आहेत जीव मुठीत धरून. विशेष प्रतिनिधींसह Nivedita fast news, Dapoli.